नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आली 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 कोजागिरी पौर्णिमा आली, शरदाची चांदणी घेऊन कोण कोण जागे हे पाहती लक्ष्मी दाराशी येऊन. कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जी महालक्ष्मी देवी असते ती पृथ्वीवर भ्रमण करते. कोण जागृती म्हणजे कोण कोण जागरण करत आहे हे पाहत असते आणि जे जागरण करत असतात त्या व्यक्तींचे कल्याण करत असते. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. वीरभद्र नामक एक सावकार होता. त्याची पत्नी खूप धार्मिक होत्या. त्यांना दोन कन्या होत्या. त्यांनी आपल्या मुलींना देखील धर्माचे पालन करण्याचे धडे शिकवले होते. ते घरात सर्व व्रत वैकल्य करत असत. मोठी बहीण खूप श्रद्धाळू आणि धार्मिक होती, तर लहान बहीण फक्त तितक्याच तितकं कसं तरी जमवून नेत असे. दोघेही शरद पौर्णिमेचं व्रत करत असतात. मोठी बहीण पौर्णिमेचं व्रतही खूप मनापासून करायची आणि पूर्ण व्रतही पाळायची. या दिवशी पृथ्वी तलावावर म्हणजेच पृथ्वीवर माता लक्ष्मी येत असते. त्यामुळे मोठी बहीण तिच्या स्वागतासाठी मसा मसाल्याचं दूध आटवत असे व जागरण करत असते. रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करून ती सर्व दूध ते दूध सर्वांना वाटत असे. इंद्र ऐरावत लक्ष्मीचं पूजन करत असे. चंद्राची पूजा करून रात्री आनंदात जागरण करत असे. देवीसुद्धा कोण जागा आहे हे पाहत असते असे म्हणतात. त्यामुळे ती जागरण करत असते. रात्री चंद्राला औक्षण करत असते. परंतु लहान बहीण व्रत अर्धवट सोडून झोपून जायची. तिचे आई वडील तिला नेहमी समजावत असत, पण तिच्या मात्र काळी मात तिच्यात मात्र काडी मात्र फरक पडत नव्हता. कालांतराने दोन्ही बहिणींचे लग्न झाले. दोघींच्याही घरी सुख समृद्धी कशाचीही कमी नव्हती. मोठ्या बहिणीला दोन मुले झाली. ती खूप आनंदात होती. पण धाकटी बहीण मात्र सर्व सुख संपत्ती असूनही फार दुःखी होती. कारण धाकट्या बहिणीचे मुलं जन्म घेताच मरण पावत होती. हे कशामुळे होत होते हे मात्र तिला कळत नव्हतं. त्यामुळे तिने एका तपस्वी ऋषीवरा ऋषीमुनींना बोलवून घेतलं आणि आपली व्यथा त्यांना सांगितली आणि त्यांना कारण विचारलं. तेव्हा ऋषीत म्हणाले, मुली, तू पौर्णिमेच्या दिवशी व व्रत जे करत होतीस ते अपूर्ण करत असल्यामुळे तुझीही दशा झा झाली आहे आणि तुझ्या मागे ही दशा लागली आहे. तुझ्या मुलांचा अकाली मृत्यू होण्याचं कारण हे तर आहे. हे सारं ऐकून धाकट्या बहिणीला आपण केलेल्या चुकीची आठवण झाली. तिने पुन्हा हात जोडून त्यावर मार्ग काढण्यासाठी ऋषींना सांगितले. तेव्हा ऋषी म्हणाले, मुली, तू पौर्णिमेच्या दिवशी योग्य प्रमाणे व्रत जर केलीस तर तुझी मुलं जिवंत होतील. त्यामु त्यानंतर ते ऋषी तिला आशीर्वाद देऊन निघून गेले. ऋषींनी सांगितल्यानुसार वीरभद्राच्या धाकट्या मुलीने विधीचं पालन करून शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचं व्रत केलं. काही काळानंतर तिला मुलगा झाला, पण तोही लवकरच मरण पावला. तेव्हा मात्र ती खूपच दुःखी झाली. इतकं सारं व्रत वैकल्य करून देखील माझ्या नशिबी पुन्हा दुःखच आलं. तिनं हे मृ तिने मृत झालेल्या मुलाला पाठीवर झोपवलं आणि कपड्यानं झाकलं. आपल्या बहिणीला मुलगा झाला म्हणून तिला भेटण्यासाठी मोठी बहीण आली होती. बहीण आपणास भेटावयास आली आहे म्हणून तिने मोठ्या बहिणीला बसायला जागा दिला. मोठी बहीण बसणार इतक्याच तिचा स्पर्श त्या मृत झालेल्या बाळाला झाला आणि तो मुलगा रडू लागला. मोठी बहीण रागानं म्हणाली, मी जर या मुलाच्या शरीरावर बसले असते तर तो मुलगा मरण पावला असता. यावर धाकटी बहीण म्हणाली, तर तो तर आधीच मेला होता. तुझ्या स्पर्शाने आणि पुण्यकर्माने तो आता जिवंत झाला आहे. आपण दोघी बहिणी शरद पौर्णिमा व्रत करायचो, पण ते तू पूर्ण करायचीस आणि मी ते अर्धवटच सोडून द्यायचे. माझ्या चुकीमुळे माझी मुलं जगत नव्हती, पण तुझ्या पुण्य पुण्याईमुळे आणि पुण्यकर्मामुळे माझं मूल जिवंत झालं आहे. या प्रसंगानंतर दोन्ही बहिणींनी संपूर्ण नगरात ही कथा सांगितली. शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा व्रत कसं करायचं, त्याच्यामुळे आपल्याला संतती सौख्य कसं लाभतं, त्या संत त्या आपल्या संततीला दीर्घायुष्य कसं प्राप्त होतं हेही लोकांना त्यांनी सांगितलं. तेव्हापासून हे व्रत मोठ्या प्रमाणात केलं जाऊ लागलं. लग्न झाल्यानंतर पहिल्या शरद पौर्णिमेपासून हे व्रत सुरू करावं. तसेच आणखी एक एक प्रथा विच प्रचलित आहे. प्राचीन काळी मगध देशात वलित नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो खूप संस्कारी होता, परंतु तो खूप गरीब होता. तो अगदी मनापासून सर्व कामे करत असे, पण इथे ब्राह्मण जेवढा सज्जन होता तेवढीच त्याची पत्नी दुष्ट होती. तिला आपण गरीब आहोत या गोष्टीचा नेहमी दुःख होत असे. आपल्याकडेही चांगली धन दौलत असावी, आपणही श्रीमंत असावं. ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळे त्याला दररोज त्रास त्रास देत असे. संपूर्ण गावात ती त्याच्या पतीची निंदा करत असे. पतीच्या विरुद्ध आचरण करणे हाच तिने धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठीही प्रोत्साहित करत असे. एकदा श्राद्ध करताना करताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिले. पत्नीची अशी वर्तणूक पाहून मग ब्राह्मण खूप दुःखी झाला आणि तो जंगलात निघून गेला. जंगलात निघून गेल्यानंतर रागाने तो एका झाडाखाली बसून राहिला. रात्र झाली तरी तो घरी यायचं काही नावच घेत नव्हतं, म्हणजे त्याचं मनच काही होत नव्हतं. जशी जशी मध्यरात्र होत होती तेथे एक नागकन्या आली. ती त्या दुःखी बसलेल्या पाहून माणसाला ब्राह्मणाला विचारली, तुझ्या दुःखाचे कारण काय? तेव्हा त्याने सर्व हकीकत सांगितली आणि आपल्या गरिबीपणामुळे आपली पत्नी आपल्यावरती कशी वैतागली आहे हे देखील त्याने सांगितले. त्या दिवशी आश्विन मासातील पौर्णिमा होती. तेव्हा नागकन्येने त्याला शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी व्रताची माहिती सांगितली. तिने सांगितले, शरद पौर्णिमेच्या दिवशी करायच्या व्रत रात्री लक्ष्मी देवीची आणि ऐरावत अवतार बसलेल्या इंद्राची पूजा करावी, उपासना करावी, पूजन करावे व जागरणही करावे. या तिन्ही अंगांना या व्रतात सारखेच महत्त्व आहे. या व्रतात रात्रीच्या पहिल्या प्रहरी लक्ष्मी, इंद्र यांचे पूजन करावे. मग त्या दोघांना पुष्पांजली समर्पित करावी. अशी पूजा झाल्यावर पोहे व नारळाचे पाणी देव व पितरांना अर्पण करावे.
आप्तेष्टांना द्यावे. चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे नागकन्यांनी ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मी प्रसन्न करण्याचे कोजाग कोजागर व्रत करण्यास सांगितले. ब्राह्मणाने ते व्रत विधिव्रत केले. या व्रताच्या प्रभावाने ब्राह्मणाला अपार धन संपत्ती प्राप्त झाले. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या पत्नीही बुद्धी त्यांच्या पत्नीची बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले. पौराणिक कथानुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो, ज्या दिवशी ती सम समुद्र मंथनातून प्रगट झाली होती. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण सोळा कलामध्ये असतो. चंद्राची किरण विशेष अमृतमयी असतात, अना गुणांनी युक्त असतात. श्रीकृष्णांचे सोळा कलांचे अवतार मानले जातात. द्वापार युगात वृंदावनमध्ये वज्रमंड भगवान श्रीकृष्णाने गोपिकांसोबत रात्री रासक्रीडा म्हणजे महारासलीला केली होती. वृंदावनात निधिवनात आजही श्रीकृष्ण आणि गोपिका रासलीला रचतात अशी मान्यता आहे. त्या विशेष प्रसंगाची आठवण करून वैष्णव संप्र संप्रदायाचे भक्त राजोत्सव साजरा करतात. श्रीकृष्ण आणि राधाची विशेष उपासना केली जाते. मध्यरात्री कोजागिरीचा उपवास करतात. दूध आटवून मध्यरात्री अगदी बाराचे चंद्रप्रकाशात ते सर्वजण प्राशन करत असतात. चंद्रप्रकाशात असे आठवलेले दूध म्हणजे अमृतच होय. जो कोणी तोपर्यंत जागेल त्याला त्या अमृताची प्राप्ती होईल, अन्यथा नाही. अशी ही आहे रात्री बारा वाजताची अश्विनी अप्सरा घेऊ येऊन विचारतात की जागृती जागृती म्हणजे कोण कोण जागा आहे आणि जो जागा आहे तोच तो अमृत त्याला ती देत असते. अशी ही कथा आहे. भगवद्गीतेत असे म्हणतात, कोण कोण जागे आहेत? या निशा सर्व भूतानी तशा जागृती संयमी यशा जागृती भूतानी ना निशा पश्यतो. श्लोक एकोणसत्तर अध्याय दोन. भौतिक लाभाकरता तर सारेच जण जागृत असतात, परंतु संयमी त्या लाभाकरिता झोपलेला असतो, म्हणजेच उदासीन असतो. परंतु ज्या अध्यात्म प्राप्तीकरता इतर निद्रिस्त असतात तेव्हा संयमी जागृत असते. म्हणून कोण जागतो? को जागृती. जो संयमी साधक आहे तो अशा साधकालाच अमृतत्व प्राप्त होते. कोजागिरी पौर्णिमा तुमच्या आयुष्यात सुख, मांगल्य, समृद्धी, दीर्घायुष्य घेऊन येणारी ठरो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करत आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या परिवारांना मी खूप खूप शुभेच्छा.